DNA news Nashik, शोध सत्याचा.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी नाशिक जिल्हा प्रशासनाकडून कंबर कसण्यात आली आहे. विविध विभागातील अधिकारी दररोजच ठिकठिकाणी पाहणी दौरे करत असल्याचं बघायला मिळत आहे. यातच त्र्यंबकेश्वरमध्ये कुंभमेळ्याचं आयोजन करताना प्रशासनाचा चांगलाच कस लागणार असल्याच्या चर्चा आहेत. त्र्यंबकेश्वरची भौगोलिक रचना, शहरातील अरुंद रस्ते, जागेची कमतरता पाहता भाविकांसाठी सोयीसुविधा उपलब्ध करताना प्रशासनाच्या नाकी नऊ येणार असल्याचं चित्र आहे. दरम्यान प्रशासनाचं काम सुटसुटीत व्हावं या दृष्टीने विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम हे ॲक्शन मोडवर आले असून स्वतः रस्त्यावर उतरत ते कामांची प्रत्यक्ष पाहणी करण्याचा निर्णय त्यांच्याकडून घेण्यात आलाय. आज त्र्यंबकेश्वरचा पाहणी दौरा डॉक्टर गेडाम आणि अधिकाऱ्यांकडून करण्यात आला. दरम्यान यावेळी गर्दीचं नियोजन, कुशावर्तासोबत अतिरिक्त घाटांची निर्मिती, बॅरिकेटिंग, वाहनतळ, साधुग्राम क्षेत्र वाढवणे, सोयीसुविधांसाठी मोकळे भूखंड उपलब्ध करणे, तात्पुरत्या रुग्णालयांची उभारणी करणे, शासकीय कार्यालयाचं स्थलांतर, त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरातील अतिक्रमण, पार्किंग तसेच त्र्यंबकेश्वर मंदिर दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या गर्दीच्या नियोजनासंदर्भात कामांचा पाहणी दौरा करण्यात आला. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्यासह विविध अधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.